स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी, 11 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 11 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. हवामान, पर्यावरण व संशोधन. हिमालयीन उच्च उंची हवामान व हवामान बदल संशोधन केंद्र. स्थान: नथाटॉप, चेन्यानी, उधमपूर, जम्मू आणि काश्मीर. उद्देश: हवामान अभ्यास, आपत्ती व्यवस्थापन. मंत्रालय: भूविज्ञान मंत्रालय, मोज. 2. संरक्षण व आंतरराष्ट्रीय संबंध. राफेल खरेदी. देश: फ्रान्स. विमाने 26. विभाग: भारतीय नौदल. रशियाचे विजय दिन निमंत्रण. PM Modi यांना निमंत्रण. दिवस: 9 मे. यंदाचा विजय दिन 80वा. 3. अर्थव्यवस्था व बँकिंग. RBI धोरणे. सलग दुसरी कपात, 0.25%. सध्याचा रेपो दर 6% 0. महागाई दर अंदाज कमी, 4.2% 4%. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन योजना मित वाय. नाव: इलेक्ट्रॉनिक्स कॉम्पोनंट्स मॅन्युफॅक्चरिंग स्कीम. प्रोत्साहन: टर्नओव्हर, भांडवली खर्च, हायब्रीड. घटक: पॅसिव्ह रेझिस्टर्स, कपॅसिटर्स, ॲक्टिव्ह घटक, इझम अंतर्गत. 4. शेती, साखर व निर्यात. साखर निर्यात एकूण 2.87 लाख टन. सर्वाधिक निर्यात सोमालिया. 5. ग्रामविकास व योजना. पंचायत प्रगती निर्देशांक पाय. सर्वाधिक फ्रंट रनर GPS Gujarat 346. दुसरे तेलंगणा 270. GPS मूल्यांकन 2.5 लाख अधिक. थीम्स: गरिबी, महिला, पाणी, शासन 0.0. एकूण फ्रंट रनर्स 699. GPDRASTI programme सुरुवात गुजरात. 6. कौशल्य विकास व युवा कार्यक्रम. इंडिया स्किल एक्सेल बरोबर अरेटा प्रोग्राम. भागीदार संस्था WEF, world economic forum. मंत्रालय: कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, MSDE. 7. क्रीडा. रुद्राक्ष पाटील, महाराष्ट्र. स्पर्धा: अर्जेंटिना विश्वचषक नेमबाजी. पदक: सुवर्ण प्रकार 10 मीटर एअर रायफल. 8. प्रशासन व नोंदणी. Registrar General of India RGI. मंत्रालय: गृह मंत्रालय. जबाबदारी: जन्म, मृत्यू नोंदणी, जनगणना, भाषिक सर्वेक्षण. 11 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1919 आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ILO ची स्थापना. 1970 अपोलो -13 या अंतराळ यानाचे प्रक्षेपण. 1992 भालजी पेंढारकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. 1999 अग्नी -2 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी.
जन्मदिवस. 1755 जेम्स पार्किन्सन, मेंदूविकार संशोधक. 1827 महात्मा ज्योतिराव फुले, समाजसुधारक व क्रांतिकारक विचारवंत. 1869 कस्तुरबा गांधी, महात्मा गांधींच्या पत्नी. 1906 डॉक्टर सुमित मंगेश कत्रे, भाषाशास्त्रज्ञ. मृत्यू दिवस. 1926 ल्युथर बर्बँक, अमेरिकन वनस्पतिशास्त्रज्ञ. 2000 डॉक्टर कमल रणदिवे, कर्करोग संशोधक, पद्मविभूषण पुरस्कारप्राप्त. 2015 लेफ्टनंट जनरल हनुतसिंग राठोड, भारतीय लष्कराचे अधिकारी. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. @spardhaparikshadigitalstudy. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.